मित्रांनो, वेड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जय नाटक करतो आणि मंजिरीला म्हणतो की मला माफ कर, माझ्या प्रेमापोटी माझी आई तुझ्याबरोबर अशी वागली असेल, असं म्हणून तो आता हात जोडतो. तेव्हा जयची आई म्हणते, अरे काय बोलतोस काय तू, म्हणजे ही मुलगी तुझ्यासाठी सर्वस्व आहे आणि आमचं काहीच नाही का? आता ठीक आहे, तुला जर आमची गरज नसेल तर जातो आम्ही, असं म्हणून जयचे आईवडील आता तिथून जायला निघतात. नाना आता त्या दोघांनाही अडवतात आणि म्हणतात, अहो शिरीषराव प्लीज तुम्ही असं वागू नका आता. तेव्हा शिरीष म्हणू लागतो की अहो नाना, तुम्हाला माहीत नाही की हा मुलगा कसा आहे, म्हणजे त्याला जर लग्ना अगोदरच बायकोची एवढी किंमत असेल, म्हणजे आईबाबांना तो विसरत असेल तर त्याचा काय फायदा ना. अरे जय, आजपासून आमच्यासाठी तू मेला आहेस, असं म्हणून तो आता शारदाला घेऊन लगेच तेथून जायला निघतो. नाना त्यांना अडवण्याचा खूप प्रयत्न करतात, परंतु आता ते थांबत नाहीत. त्यावेळी मंजू, अगं तू तरी अडव ना, असं आता नाना म्हणतात. मग मंजिरी एकदम शांत होते आणि म्हणते की जयची आई जयला सोडून अशी कशी निघून गेली, म्हणजे त्यांनी माझ्या भरोशावर जयला सोडलंय. मला एक कळत नाही, नाती एवढी कुमकुवत कशी असू शकतात आणि जयने माझ्यासाठी एवढा मोठा स्टँड घेतला, त्याच्या आईला नको ते बोलला, हे नक्की कसलं नातं आहे कळतच नाही. त्यानंतर जय म्हणतो, त्यांना त्यांची चूक समजू दे, मी तरी काय सांगणार आता आईबाबांना, त्यांना जर ऐकायचंच नसेल, कारण माझं मंजिरीवर खूप प्रेम आहे नाना, असं म्हणून तो आता डोकं दुखण्याचं खूपच नाटक करतो, चक्कर येण्याचं नाटक करतो आणि मग सर्वजण त्याला पकडतात. नाना म्हणतात, अरे मंजिरी अगं तू बघ ना यांना काय होतंय ते. पण मंजिरी ऐकायलाच तयार नसते. तिला माहीत असतं की हा नाटकं करतोय म्हणून, हा खूप खोटारडा आहे, नाटकी आहे. तिला त्याच्या स्वभावाची खात्री असते पूर्णपणे, पुढे अजिबात मदतीसाठी येत नाही. त्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात येतं. मग डॉक्टर विचारतात काय झालं यांना, तेव्हा नाना म्हणतात अचानक चक्कर आली. त्यावेळी मंजिरी काहीच बोलत नसते, एकदम शांत असते. तेव्हा डॉक्टर म्हणतात, मी यांना सांगितलं होतं की बाहेर जाऊ नका म्हणून, परंतु यांनी ऐकलंच नाही. पुढे आता तर डॉक्टर मंजिरीला म्हणतात, काय हो, हा माणूस तुमच्यावर एवढं प्रेम करतो तरीही तुम्ही त्याला एवढं त्रास देताय. त्याचवेळी आता जय म्हणतो, डॉक्टर प्लीज अहो तुम्ही तिला काहीही बोलू नका, कारण माझं पहिलं वहिलं प्रेम आहे ते. मग आता डॉक्टर तेथून जातात. त्यावेळी नाना आता विचार करू लागतात की खरंच जय एवढा माझ्या मंजिरीवर प्रेम करतोय तरीही मी ओळखायला चुकलोय का त्याला, म्हणजे ही पांडुरंगाचीच कृपा म्हणायचं तसं तर, कारण जय एवढा प्रेम करणारा माणूस कुठेही मंजिरीला भेटणार नाही. तेव्हा नाना आता स्वतः म्हणतात, जय माफ कर रे आम्हाला बाळा. मग आता मंजिरी म्हणते, नाना अहो तुम्ही का माफी मागताय त्याची, असा स्वतःला त्रास करून नका घेऊ नाना तुम्ही.
जय असं म्हणून ती त्याच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करते. नाना म्हणतात, नको, इथे नको बोलूयात आपण, आपण बाहेर जाऊ बोलायला, उगीच त्यांना त्रास व्हायचा. ते दोघेही बाहेर गेल्यानंतर भामटा जय एक डोळा उघडतो आणि लगेच पाहतो ते दोघे गेले की नाही आणि ताडकन उठतो. वेळी आता जयच्या डिपार्टमेंट काममध्ये काम करणारा एक हवालदार तेथे येतो आणि जयला म्हणतो, सर ऐका ना. तेव्हा जय म्हणतो, अरे माझा ऐक तू, तुझं काम राहू दे, तुझं काम तू नंतर कर, अगोदर माझं काम कर, कारण मला एक छान असं कोल्ड्रिंक्स घेऊन ये, तुला माहिती आहे ना मी कोणतं कोल्ड्रिंक्स पितो ते. तेव्हा तो म्हणतो, हो येस सर. मग आता तो लगेच कोल्ड्रिंक्स आणण्यासाठी जातो. त्यावेळी डॉक्टर म्हणतात, हो काय ती नाटकं करता तुम्ही, मला एका क्षणी असंच वाटलं की आता जाताय की काय वर. मग आता जय म्हणतो, मी कसला जातोय वर. दुसरीकडे नाना आणि मंजिरी हे दोघेही घरी येतात. घरी आल्यानंतर आता निखिल तेथे बसलेला असतो. तेव्हा तुम्ही ठीक आहात ना असं निखिल विचारतो. नाना विचारतात, काय रे बाळा, जीजीचा काही कॉल वगैरे? मग आता मंजिरी म्हणते, हो तुला कॉल आला होता का रे जीजीचा? तेव्हा तो म्हणतो, हो कॉल आला होता, परंतु मला नाही, रुजुता ताईला आला होता. त्यावेळी मंजिरी म्हणते, काय म्हणाली मग जीजी, कशी आहे ती आणि पुन्हा कधी येणार आहे इकडे? निखिल म्हणतो, अगं ती तिच्याशीच बोलली, माझ्याशी काहीच बोलली नाही. मी बोलण्याचा खूप प्रयत्न केला परंतु काय प्रयत्न व्यर्थ ठरला माझा. मग मंजिरीला नानांना अजून वाईट वाटतं की जीजी खूप नाराज आहे. त्यानंतर निखिल म्हणतो, अगं खरंच ती खूप अपसेट वाटली. त्यावेळी मंजिरी म्हणते, या सगळ्याला ना फक्त आणि फक्त मी जबाबदार आहे. त्यावेळी नाना म्हणतात, तू उगीच स्वतःला असा दोष देत बसू नको अगं मंजू, सर्व काही होईल ठीक, तू नको काळजी करूस, जा तू आतमध्ये जा. त्यावेळी आता मंजिरी रडते आणि म्हणते, नाना अहो स्वतःला कसा दोष नको देऊ मी, कारण तिकडे जयची आईसुद्धा माझ्यावरच रागवली आणि मलाच बोलली आणि काकूही आज मलाच बोलत होती. जर या सगळ्यांना जर मीच चुकीची वाटत असेल. तेव्हा नाना आता मंजिरीला खूप छान प्रकारे समजावू लागतात, बाळा तुझा त्यामध्ये काहीही दोष नाही आहे, तू जाऊन झोप जा. मग आता मंजिरी म्हणते, कसा दोष नाही अहो नाना, माझाच दोष आहे, माझ्यामुळे सर्वजण दुखावले गेले आहेत. ते म्हणतात, काही नाही, तुझा रूममध्ये. मग आता शशिकला हे सगळं बोलणं ऐकत असते आणि ते बोलणं ऐकल्यानंतर मनातच विचार करत असते की हे म्हातारं ना पूर्णपणे आतून तुटलेलं आहे, लोखंड तापलेलं आहे, आता ते बरोबर वाकेन असं म्हणून आता ती वेगळाच काहीतरी विचार करते. दुसऱ्या दिवशी आता राया हा आपल्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात आलेला असतो. त्याचवेळी आता तो पांडुरंगासमोर हात जोडतो आणि म्हणतो, पांडुरंगा हे बघ, तू पुन्हा एकदा मला दाखवून दिलं की तुझं अस्तित्व या जगात आहे म्हणून. जिथे सर्वांनी माझ्यावर अविश्वास दाखवला तिथे तू मला बरोबर साक्षात्कार दिला आणि नंदी महाराजांना पाठवलंस. अरे काम तू किती छान केलं असं म्हणून त्याला आठवतं की कशा प्रकारे नंदी महाराजांनी माझी मदत केली, वर घोरपड्याला कशा प्रकारे तू धडा शिकवला हे सगळं आठवतं आणि तो खुश होतो. म्हणतो की पांडुरंगा हे बघ, माझ्या मिस फायरला ना त्या घोरपड्यापासून असाच लांब ठेव आणि आमच्या दोघांवर अशीच पांडुरंगाची कृपा राहू दे. त्यानंतर आता त्याचे मित्र हे तिथे येतात. तेव्हा राया विचारतो, काय रे तुम्ही इथे कसे, काम झालंय ना आपलं अगदी फायनल? मग आता ते दोघेही म्हणतात, हो काम अगदी फायनल झाले, तू टेन्शनच घेऊ नको राया भाऊ. मग आता तो दोघांनाही अगदी प्रेमाने जवळ घेतो आणि समोर पाहतो तर शशिकला आणि नाना मंदिराकडे येत असतात. तेव्हा तो आता लगेच त्याच्या मित्रांना विचारतो की काय रे, ही शशिकला नानांना घेऊन इकडे मंदिरात येते की काय? तेव्हा शशिकला अगोदर मंदिरात जाते. मग आता आपण यांच्याकडे लक्षच द्यायला नको असं राया ठरवतो आणि त्यांच्याकडे पाठ करून मुद्दामच उभा राहतो. त्याचवेळी शशिकलाला अजिबात राहवत नाही. ती म्हणते, अरे तुझ्या मैत्रिणीचं लग्न मोडून तू खूपच खुश असशील ना रे, आणि चांगलंच पाप केलंय तुम्हाला माहिती आहे ना, मग पापाचा पाडा वाचायला आला होता की काय पांडुरंगासमोर? मग आता मी कसलंही पाप केलेलं नाही आहे, लग्न मोडून मी भलंच केलंय असं राया म्हणतो. ती शशिकला म्हणते, अरे हे जे पुण्याचं काम केलंय ना तू, ते खरंच पुण्याचं केलंय का हे बघ जरा, म्हणजे तुझ्या मैत्रिणीच्या हतबल झालेल्या बापाकडे जरा बघ, म्हणजे तुला समजेल. आणि तुझ्या मैत्रिणीची आई आहे ना आई, ती घर सोडून गेली असं म्हटल्यावर रायाला धक्का बसतो. अरे एवढं मोठं पुण्य करत असताना तुझ्या मैत्रिणीला ना तू पोरकं केलं आहेस असं म्हणून शशिकला आता रायावर नको ते आरोप करू लागते. तेव्हा राया आता विचार करत असतो. त्यावेळी राया शशिकलाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत नानांजवळ जात त्यांना म्हणतो, नाना हे बघा माझं ऐका. ती लगेच चुटकी वाजवत पुढे येते आणि म्हणते, त्यांच्याशी बोलायचं नाही, माझ्याशी बोलायचं जे काही असेल ते. अरे आज पुन्हा एकदा तुझ्यामुळे आणि तुझ्याचमुळे आमच्या घराची बेअब्रू झालेली आहे आणि हे सगळं कशामुळे आणि कोणामुळे घडलं हे वेगळं सांगण्याची गरज नाही. अरे राया, तू बैल उधळला, किती सगळा चक्काचूर केला, किती नुकसान झालं असेल सरदेशमुखांचं, याचा काही विचार अंदाज काही आहे की नाही? तेव्हा नानाही रागात म्हणतात, काय रे एवढा विचार केला असता तर अजून काय हवं होतं मग त्याला, आणि तू कुणाला प्रश्न विचारतीये ग शशिकला? तेव्हा शशिकला म्हणते, नाही ना भाऊजी, अहो माझ्या लक्षातच आलं नाही की मी नक्की कुणाला प्रश्न विचारतीये. अहो बरोबर बोललात तुम्ही, उत्तर देणार आहे राया, दे उत्तर आता. तेव्हा राया म्हणतो, कसला हिशोब देऊ ग, कसला कसला हिशोब पाहिजे तुला? अगं एक वेळ जेवण ते वायला गेलं ना तरीही चालेल, परंतु एखाद्याचा जीव किती महत्त्वाचा असतो तुला माहिती आहे का? हे पहा नाना, तुम्हाला वाईट वाटेल परंतु एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. ती ललिता आहे ना ललिता, ती खरंच त्या घोरपड्याची बायको आहे. त्या मंडपामध्ये ती का बदलली माहिती आहे का? त्या घोरपड्याने त्या ललिताच्या वडिलांना किडनॅप केलं होतं आणि तिला तशी धमकी दिली होती मारण्याची, त्यामुळे ती लगेच पटकन त्या मंडपामध्ये बदलली. त्यावेळी आता शशिकला म्हणते, अरे ते दे रे सोडून, आमच्या मुलीला म्हणजे मंजिरीला यापुढे भेटायचं नाही ते वचन दे बरं मला, चल दे पटकन, असं चुटकी वाजवत शशिकला तिच्या तोऱ्यात म्हणते. मग राया आता विचारतो, का नाही भेटायचं मी मंजिरीला? मी हजारदा तिला भेट, मला मंजिरीला त्या घोरपड्यापासून वाचवायचे, तिचं लग्न मी अजिबात त्याच्याबरोबर होऊ देणार नाही. हा विठू माऊलीसुद्धा साक्षीला आहे असं राया आता म्हणतो. शशिकला म्हणते, ऐकलं का नाना, हा काय म्हणतोय नक्की? राया म्हणतो, हे पहा नाना, काही समजायचं असेल ना मला ते तुम्ही समजा. अहो तो घोरपड्या दिसायला भोळा जरी असेल ना तरी त्याची लफडी 16 आहेत 16. तो ना अजूनही नाटकी करतोय, त्याच्यावर तुम्ही अजिबात विश्वास ठेवू नका. शशिकला म्हणते, आजवर तू मंजिरीला खूप त्रास दिलाय आणि तिच्या आईला सुद्धा. तुम्हा दोघं जे भेटत होते ना त्याचाच त्रास तिच्या आईला झालाय, तरीही तू उठसूट त्या जयच्या पाठीमागे लागलेलाच असतो. तेव्हा राया आता रागातच म्हणतो, हो मी लागणार त्याच्या पाठीमागे. अहो तो घोरपड्या कसा आहे तुम्हाला माहीत नाही, तो खूप डेंजर माणूस आहे आणि तुम्हाला हे कळत नाही ना, म्हणून मला चार चार वेळा तुम्हाला समजवायला लागतंय. तेव्हा तो हात जोडून नानांना म्हणतो, नाना ऐका माझं, अहो तो घोरपडे अजिबात चांगला माणूस नाही आहे, दगाबाज आहे. अहो तो वाईट होता, वाईट आहे आणि इथून पुढे सुद्धा तो वाईटच राहणार आहे. तेव्हा नाना आता रागातच म्हणतात की राया बास झालं आता तुझं सगळं. पण नाना आता रायावर खूपच चिडलेले असतात. दुसरीकडे आता नालायक जय हा तेथे मस्त कोल्ड्रिंक्स पीत बसलेला असतो. त्याचवेळी आता हवालदार असतो तो त्याच्या सेवेसाठी तेथे असतोच आणि तो आता तेथे त्याला वेफर्स वगैरे सुद्धा खायला देतो. मग आता खरंच पोटाला थोडं दुखतंय हा माझ्या, परंतु पुढचे काही दिवस मी खूप सिरियस आहे असं सगळीकडे पसरवायचं असं जय आता त्या हवालदाराला सांगतो. मग तो हवालदार लगेच आपली मान हलवतो. मग जय आता मस्तपैकी ते कोल्ड्रिंक्स वगैरे पित असतो. तेवढ्यातच समोरून आता मंजिरी येते. तेव्हा आता ती नर्स तेथे येते आणि लगेच मंजिरीला म्हणते की काय हो, व्हिजिटिंग कार्ड वगैरे काही आहे की नाही तुमच्याकडे? तुम्ही अशा सरळ अशा आतमध्ये कशा घुसल्या हो? मग आता मंजिरी पुन्हा मागे येते, पण तिने आता जयला असं खाताना पिताना आणि मस्तपैकी असं बसलेलं पाहिलेलं नसतं. तिची पाठ जयकडे असते. मग जयला आता नर्सच्या बोलण्यावरून समजतं की मंजिरी आली, म्हणूनच तो आता चट ज्यूसचा ग्लास तेथेच लपवतो आणि वेफर्स वगैरे त्या सहकार्याला ठेवून द्यायला सांगतो आणि स्वतः आता ब्लँकेट घेऊन पुन्हा झोपतो आणि डोळे बंद करण्याचंही नाटक करतो. नर्सला आता समजतं की जय हा झोपलेला आहे आणि त्याने नाटक केलंय, म्हणूनच ती मंजिरीला म्हणते की सॉरी हा, व्हिजिटिंग कार्डची गरज नाही असं जय सरांनी सांगितलंय, तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. आता म्हणजे ती नर्ससुद्धा जयने चांगलीच खिशात घातलेली असते, कारण तिला पैसे चारून त्याने बरोबर स्वतःचं काम आता करून घेतलेलं असतं. मग मंजिरी आता लगेच जयजवळ येते आणि त्याला झोपलेलं पाहते. तेव्हा ती आता म्हणते, जय. मग आता तरीही मुद्दामच जय ढोंगीपणा करत उठत नाही. हा हवालदार म्हणतो, अहो जय सर उठा की. मग आता हळूच अर्धे निम्मे आपले डोळे उघडत तो आता म्हणतो, मंजिरी अगं तू इथे कशाला उगीच त्रास करत तू इथे आलीस? तेव्हा मंजिरी रागातच म्हणते, तू हे का करतोस रे सगळं? उगीच माझं असं काळजीचं कारण आणि त्याचबरोबर असा हट्ट करणं माझ्याबरोबर लग्नाचा आणि माझी एवढी बदनामी होऊनही मला समजून घेणं, हे तू का करतोस? कशासाठी चाललंय रे तुझं हे सगळं? असं रागातच ती आता विचारते. तेव्हा तो आता उठण्याचं नाटक करत म्हणतो की कारण माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तेव्हा मंजिरी स्पष्ट शब्दात त्याला म्हणते, अरे पण माझं नाही आहे ना तुझ्यावर प्रेम. मी फक्त माझ्या जिजी आणि नानांसाठी लग्नाला होकार दिला होता, हे तर तुलासुद्धा माहीत आहे. अरे मला असं वाटायचं की तू चांगला माणूस आहे, परंतु आता नाही असं वाटत. तेव्हा हे तू बोलत नाही आहेस, तुझ्या तोंडून तो राया बोलतोय असं आता जय म्हणतो. त्यावेळी आता मंजिरी म्हणते की कुणी सांगावं आणि मी ऐकावं, एवढी वेडी नाही आहे मी जय, आणि ना लहानसुद्धा आहे. अरे राया असेल गुंड आणि चुकीचाही वागत असेल, परंतु माझ्या बाबतीत तो कधीही खोटं आणि चुकीचं वागू शकतच नाही. आणि तुझं जे सत्य माझ्या रायाने शोधून काढलंय ना ते खोटं असूच शकत नाही, मंजिरी ठामपणे त्याला सांगते. मग जय म्हणतो, अगं तू हे काय बोलतेस मंजिरी, म्हणजे मला एवढं लागलंय तरीही तुला काहीच वाटत नाही त्याचं, तरीही तू त्या रायाचीच साईड घेतेस. अगं किमान मी कसा आहे हे तरी तू विचारलंस का मला? तेव्हा मंजिरी म्हणते, नाही विचारलं मी, कारण त्यालाही काही कारणं आहेत ना, आणि ती कारणं तर तुला चांगल्या प्रकारे माहीत आहेत. ती आता लगेच त्या टेबलजवळ जाते आणि तेथे पेपर खाली झाकून ठेवलेल्या वेफर्स काढते आणि लगेच त्याच्यासमोर ठेवते आणि म्हणते, ते तिथे जे कोल्ड्रिंक्स आहेत ना हे तुझं सत्य आहे, समजलं? जय मात्र आता खाली मान घालून पाहत असतो, कारण मंजिरीने बरोबर ओळखलेला असतो की हा जय ना खूप खोटारडा आहे. त्यावेळी आता रागातच मंजिरी म्हणते की हे बघ जय, तू सगळं हे थांबव, कारण तू खोटा आहे आणि खोटाच राहणार, आणि या सगळ्याचा माझ्या नाना व जीजीला खूप त्रास होतोय. अजिबात आता आसपाससुद्धा आमच्या फिरकायचं नाही, कारण तू किती खोटा आणि नाटकी आहेस ना हे आम्हाला दिसतंय. तेव्हा तो आता म्हणतो, काय मी खोटा आणि नाटकी आहे का? अगं माझ्या इथे रूममध्ये तुला कोल्ड्रिंक्स आणि चिप्स दिसले म्हणून तुला असं वाटतंय का? पण हा आहे ना हा माझा सहकारी, तो इथेच आहे, अगदी रात्रीपासून इथेच आहे. आणि अजून एक गोष्ट सांगतो की रात्रीपासून तो ड्युटी करतो इथे आणि त्यामुळे त्याला भूक लागली ना, म्हणून तो हे खात होता, समजलं? आणि मंजिरी याला नाटकं नाही तर माणुसकी म्हणतात. मी त्याला खा म्हटलं, आग्रह केला, हे माझं चुकलं का? तुझा हा संशयी स्वभावच तुला रायावर विश्वास ठेवण्यासाठी भाग पाडतंय, समजलं? तेव्हा ती म्हणते, हो आहे माझा त्याच्यावर विश्वास आणि तो कायमच राहील, त्यामुळे तू सांगू नको मला आता कसं वागायचं आणि कसं नाही. आणि तू कितीही मला काही सांगितलं ना तरीही माझा रायावरचा विश्वास अजिबात ढळणार नाहीये. आणि राया सांगतो ना ते पूर्णपणे खरं आहे, कारण तू फ्रॉडी आहेस, फ्रॉडी आणि करप्टसुद्धा आहेस आणि ती ललिता ही तुझी बायको आहे. हे ऐकताच आता जयला धक्का बसतो. इकडे आता राया अजूनही नानांना समजावत असतो, परंतु नाना चिडलेले असतात. तू पुन्हा पुन्हा का मला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोस असं रागातच ते विचारू लागतात. अरे तू माझ्या मुलीचा पिच्छा सोडणार आहेस की नाही असंही नाना विचारतात. राया म्हणतो, नाना हो शांत व्हा, मी काय म्हणतोय ना ते जरा ऐकून तरी घ्या. रागातच नाना आता म्हणतात, मी जेवढं विचारलंय ना तेवढंच मला उत्तर दे, बाकी काहीच बोलू नकोस तू. त्यावेळी राया आता म्हणतो, ज्या दिवशी तुम्ही तो घोरपडे चांगला आहे हे सिद्ध करून दाखवाल ना त्या दिवसापासून मी मंजिरी आणि त्या घोरपड्याच्यामध्येही कधीही आयुष्यात येणार नाही असं राया म्हणतो. तेव्हा नाना विचारतात, म्हणजे पुन्हा पुन्हा तू आमच्या आयुष्यात येणारच आहे असं म्हणायचं आणि आम्हाला त्रासच देणार आहे का? ठीक आहे, असं थोडं थोडं मरण्यापेक्षा असं मरून गेलेलं बरं असं म्हणून नाना आता खिशातून एक बॉटल काढतात आणि ती पितात. ती बॉटल असते ती औषधांची. त्यावेळी ओ नाना तुम्ही हे काय करताय असं राया विचारतो आणि त्यांच्या हातातून ती बॉटल हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतो, परंतु नानांनी आता ते औषध पेलेलं असतं आणि मग शशिकला ही जोरात ओरडते की अहो नाना तुम्ही हे काय केलं, काय केलं बोला ना. तेव्हा शशिकला आता नानांना मदत न करता नुसतीच आकड तांडव करू लागते की वाचवा वाचवा, कुणीतरी वाचवा, आमचे नाना विष पेले, विष पेले. तेव्हा नाना तुम्हाला काय होतंय असं राया आता विचारू लागतो. नानांना आता त्याचा खूप त्रास होऊ लागतो. तेव्हा नाना तुम्ही अगोदर दवाखान्यात चला असं राया म्हणत असतो, परंतु शशिकला म्हणते गप्प बस. तेव्हा ते म्हणतात माझ्या जवळसुद्धा येऊ नकोस, तू लांब हो अगोदर असं म्हणून रायाला ते आता बाजूला ढकलतात. त्यावेळी शशिकला म्हणते की तुला तर आनंद होत असेल ना रे, तू बघतोस ना तुझ्या मैत्रिणीच्या बापाची काय अवस्था झाली आहे ती. अरे आज तुझ्या पायी मंजिरीचे हे वडील आत्महत्या करतायत आणि अशी आत्महत्या करण्यासाठी तू भाग पाडलंस त्यांना. इकडे नानांना खूप त्रास होऊ लागतो. ते राया म्हणतो, हे पहा मला जे बोलायचंय ना ते तुम्ही जरा समजून घ्या, पण अगोदर आपण काय करू, त्यांना दवाखान्यात घेऊन जाऊ. तेव्हा आता शशिकला म्हणते की ए गप्प बस, तू अजिबात बोलू नकोस मध्ये. अरे तुझे हे पापी हात ना अजिबात आमच्या भाऊजींना लावू नकोस. हा राया म्हणतो, बरं ठीक आहे, मी त्यांना नाही लावत हात, तुम्ही तरी घेऊन चला ना त्यांना हॉस्पिटलमध्ये. तेव्हा शशिकला आता उर्मटपणे बोलते की मी का नेऊ त्यांना दवाखान्यात, माझा काय संबंध, ते माझ्यापायी नाही औषध पेले, ते तुझ्यामुळे औषध पिले आहेत. तर आता शशिकला ही खूपच रायाला बोलत असते आणि त्याला हॉस्पिटलमध्ये सुद्धा नानांना नेऊ देत नाही. मग आता ही बाई अशी काय करते मलाही कळत नाहीये असं रागातच राया म्हणतो. तेव्हा शशिकला म्हणते, माझ्याशी नीट बोलायचा, तुझ्या मैत्रिणीच्या बापाला हा जो त्रास होतोय ना तो फक्त आणि फक्त तुझ्यामुळे होतोय. दुसरीकडे मंजिरीने बरोबर आता जयचं खोटं सत्य बाहेर काढलेलं असतं, म्हणून तो आता लगेच तेथून ताडकन उठतो. तर मंजिरी त्याच्याकडे पाहतच राहते. आता त्याला काहीही एवढं झालेलं नसतं हे मंजिरीला समजलेलं असतं. तो म्हणतो की मान्य आहे मी खोटं बोलतोय, परंतु तो रायाना तुझं नुकसान करतोय मंजिरी, एवढं लक्षात ठेव. फक्त एकच माझ्या विरोधात पुरावा आणू दे, मग मी त्याला मानेल. मंजिरी म्हणते त्याची काही गरज नाही आहे, कारण मला माहीत आहे माझा राया कसा आहे आणि स्वतःपेक्षाही जास्त विश्वास माझा फक्त आणि फक्त रायावर आहे आणि कितीही काहीही झालं तरी राया माझं कधीही नुकसान होऊ देणार नाही. इकडे आता राया म्हणतो की नाना हट्टाला पेटू नका, चला आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ. पण आता शशिकला अजिबात ऐकत नसते आणि म्हणते हात लावायचा नाही आमच्या नानांना, समजलं? त्यावेळी शशिकला म्हणते की मंजिरीबरोबर फक्त मैत्री आहे असं म्हणतो, मग तुमच्या मुलीच्या मित्राबरोबर तुम्ही दवाखान्यात जाणार आहात का नाना? तर नानांच्या तोंडातून आता त्या औषधांमुळे फेस येऊ लागतो. तेव्हा ते आता नाही नाही म्हणतात. मग आता रायाला खूप मोठा धक्का बसतो. पुढे आता नाना म्हणतात की जीव गेला तरी नाही. तेव्हा राया आता रागातच शशिकलाला म्हणतो, अगं तुझ्या या हट्टामुळे ना एखाद्या माणसाचा जीव जाईल, अगं दवाखान्यात घेऊन जायला पाहिजे. तेव्हा आता लगेच तो नानांजवळ जातो आणि त्यांना समजावू लागतो, परंतु नाना ऐकत नाही. त्यानंतर राया त्यांचं डोकं मांडीवर ठेवतो आणि म्हणतो, नाना चला ना प्लीज. मग आता नाना म्हणू लागतात की जय आणि मंजिरीच्या लग्नात विघ्न आणणार नाही ना, मला वचन दे, तू तुझी मैत्री तोडून टाकशील ना. तेव्हा रायाला खूप मोठा धक्का बसतो. तू तिच्या मनात तुझ्याबद्दल अगदी तिरस्कार निर्माण करशील का असंही नाना विचारतात. आता मित्रांनो पुढील भागामध्ये राया आता पुन्हा हप्ता गोळा करायला सुरुवात करतो. मंजिरीच्या दुकानाजवळ ते येत हप्ता गोळा करत असतात. मंजिरी म्हणते नाही देणार हप्ता, राया तुझं काय चाललंय, तू असं कसा वागतोस? तेव्हा तो म्हणतो मला असंच वागायचंय. त्यानंतर तो आता मंदिराजवळ जातो आणि रडत असतो. तेव्हा राया दादा काय झालं असं त्याचे मित्र विचारतात. मग आता तो म्हणतो की आपल्यापेक्षा जास्त मिस फायरचं भलं तिच्या आईवडिलांना कळतं, त्यामुळे आता जाऊ देत. मग इकडे मंजिरी म्हणते, राया हे बघ, तुझ्याशिवाय मी आणि माझ्याशिवाय तू अपूर्ण आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.